ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधील ब्लड बँक ते माधुरी हॉटेलपर्यंतच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे परिसरामधील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये. येत्या आठ दिवसात सदर रस्ता काँक्रिटीकरण करण्यात यावा, अन्यथा नगर परिषद कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन किंवा उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. राहुरी शहरामधील ब्लड बँक ते माधुरी हॉटेलच्या दरम्यान असलेल्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. सदर रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी नगर परिषदेकडे निधी प्राप्त आहे. तसेच सर्व प्रक्रिया पूर्ण करून ठेकेदारास वर्क ऑर्डर दिलेली आहे. सुमारे चार ते पाच महिने होऊन देखील ठेकेदारानं काम सुरू केलं नाहीये. सदर रस्त्याच्या दुरावस्थेमुळे कॉलेजमधील विद्यार्थ्यांना तसेच फिरण्यासाठी जाणाऱ्या वयोवृद्ध महिला पुरुषांना सोबतच परिसरामधील रहिवासी असणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. सदर रस्त्यावरती आजपर्यंत अनेक छोटे मोठे अपघात झाले आहेत. त्यामुळे येत्या आठ दिवसात सदर रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं काम करण्यात यावं, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन किंवा उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. सदर रस्त्यावरती अनेक शेतकऱ्यांच्या पाण्याच्या पाईपलाईन आहेत. वारंवार त्या पाईपलाईन लिकेज होऊन रस्त्यावरती पाणी येतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात चिखल होऊन रस्त्यावरती मोठमोठे खड्डे झाले आहेत. अनेक वेळा नगर परिषद प्रशासनाकडे तक्रार करून देखील सदर रस्त्याचं काम होत नाहीये. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाची निष्क्रियता चव्हाट्यावरती आली आहे. दरम्यान यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी तसेच माजी नगरसेवक शहाजी जाधव, किशोर जाधव, आसाराम गोरे, संकेत दुधाडे, शशिकांत दुधाडे, दशरथ पोपळगट, प्रकाश भुजाडी तसेच प्रशांत डवले, ओंकार कासार, सुनील कवडे, अजित येवले, आबासाहेब भांड, दीपक चव्हाण, संगीता जाधव, रावसाहेब कोबरणे, आकाश तनपुरे, रवींद्र गोंधळी, डॉक्टर प्रवीण कोरडे, संजय जेजूरकर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
मी गोरे सर, ब्लड बँकेपासून तर कोविड हॉस्पिटलपर्यंत असणारा रस्ता गेले दहा वर्षापासून नादुरुस्त आहे आणि तो नादुरुस्त होण्याचं कारण शेतकऱ्यांच्या तिथून पाईपलाईन गेलेल्या आहे. पाईपलाईन गेल्यानंतर लिकेज झाल्यानंतर ती दुरुस्त करण्यात येते आणि दुरुस्त करत असताना जे सी बी सहाय्याने तो रस्ता खोदला जातो. खोदल्यानंतर माझी पिण्याच्या पाईपलाईन तिथून गेलेली आहे, ती तुटली जाते आणि कुणी ती दुरुस्त करत नाही. शेतकरी दुरुस्त करत नाही आहेत. नगरपालिकेत आल्यानंतर ते पण सांगतात की ते आमचं काम नाही. वर्षभरामध्ये जवळपास नव्वद दिवस सरासरी मला पाणी येत नाही आणि तो स खर्च असणार आहे. माझा पाईपलाईन दुरुस्तीचा खर्च जवळपास दहा हजारापर्यंत गेलेला आहे. तरी तो रस्ता दुरुस्त होऊन आमच्या सर्व नागरिकांची गैरसोय टाळावी ही नम्र विनंती.
ब्लड बँकेपासून ते कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्याला मुंजानगरचा जो फाटा आहे त्या कॉर्नरला सतत सतत नेहमीच तो पाईपलाईन फुटते. त्याच्यामुळे लहान मुलांचे, पायी चालणाऱ्यांचे, वाहनं घेऊन जाण्याचे फार हाल होतात. त्याला कारण तिथं सहा पाईपलाईन एकत्र गेलेल्या आहेत. त्या सहा पाईपलाईन सर्व शेतकऱ्यांनी ज्यांच्या त्या खाजगी पाईपलाईन आहे त्या त्यांनी दुरुस्त म्हणजे चांगल्या पद्धतीचा पाईप वापरून, खोल पाय पाईप घेऊन आणि त्या ठिकाणी स्टीलचा पाईप वापरून तिथे एअर वॉल काढून किंवा टेक्निकली ज्या बाजू आहेत त्या दुरुस्त करून केल्या तरच त्या दुरुस्त होणार आहे, अन्यथा त्या दुरुस्त होणार नाही. आज केलेली दुरुस्त पाईपलाईन दुसऱ्या दिवशी परत फुटती. तर याच्याबद्दल योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि नगरपालिकेने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. कारण त्या खाजगी पाईपलाईन असल्यामुळं नागरिकांना त्रास होतो. त्यामुळे खाजगी पाईप असल्यामुळे नगरपालिका लक्ष घालत नाही आणि खाजगी शेतकऱ्यांकडे गेलं का ते त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि याचा संपूर्ण त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतो. म्हणून यामध्ये कळकळीची सर्वांची नागरिकांची विनंती आहे की आता ती गोष्ट एकदम टेवळ शेवटच्या टोकाला गेलेली आहे, यामध्ये कार्यवाही झाली पाहिजे आणि झाली पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे.
ब्लड बँक ते कॉलेज रोड या पद्धतीने कायम त्या ठिकाणी नादुरुस्त होत असतो. केवळ त्या ठिकाणी वापरली गेली नगरपालिकेची गटर असेल किंवा शेतकऱ्याची पाईप असतील, तो कायम तो त्या ठिकाणी खराब झालेला असतो आणि त्या रोडला जाणारे येणारे, संध्याकाळच्या वेळेस फिरणारे आणि कॉलेजचे जाणारे विद्यार्थी, हजारो विद्यार्थी त्या ठिकाणून जात असतात. कोणी घसरलं तर त्या ठिकाणी पडल्यानंतर संबंधित जे दुकानदार आहेत ते येऊन पटकन त्यांना उचलतात आणि मोटरसायकल असेल, सायकल असेल, त्या सगळं त्या ठिकाणी घसरतात, मुलं पडतात, नागरिक पडतात. अशा पद्धतीची वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तरी ताबडतोब नगरपालिकेने यामध्ये लक्ष घालावं. जर नगरपालिकेला लक्ष घालायचं नसेल तर आम्हाला त्या ठिकाणी उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल किंवा किंवा त्या ठिकाणी तो रस्ता खोदून कायमस्वरूपी बंद करण्याचा विचार आमच्या संपूर्ण त्या परिसरामध्ये असलेल्या नागरिकांचा निर्माण झालेला आहे. कारण तो जाणे येणं, पाईप तुटणं किंवा घराची पाईप तुटणं या अशा अनेक प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं त्या ठिकाणचे नागरिक अतिशय तप्त झालेले आहेत. तरी अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कोणाचा कार्यक्रम असेल, घरगुती कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी वऱ्हाडी मंडळी सुद्धा जाण्या येण्यासाठी त्रास होतो. अशा प्रकारचे विचार या ठिकाणी आम्ही सर्व आंदोलकांनी या ठिकाणी निवेदन देऊन त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. ताबडतोब.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.